उत्तर महाराष्ट्र कुस्तीगीर परि परिषदेच्या अंतर्गत उत्तर महाराष्ट्र केसरी चॅम्पियनशिप ही पाथर्डी गाव येथे शनिवार आणि रविवार म्हणजे बावीस आणि तेवीस तारखेला इथं भरवण्यात आली आहे. यामध्ये पाथर्डी पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ पैलवान, सर्व नेते मंडळी आणि पाथर्डी पंचक्रोशीतील सर्व नागरिक यांच्या सहभागातून ही कुस्ती कुस्तीचा सामना आयोजित केला आहे. आणि उत्तर महाराष्ट्र म्हणजे पाच जिल्ह्यामधून या ठिकाणी अनेक कुस्तीगीर या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्यामार्फत वजना वाईज आणि खुला गट तसेच महिला गट अशा अनेक गटातील कुस्त्या या ठिकाणी उद्यापासून सुरू होत आहे आणि त्याची पूर्वतयारी तुम्ही बघितली असेल, पूर्ण झालेली आहे आणि ह्या कुस्त्या सर्व मेटवर खेळवण्यात येत आहेत. त्यामध्ये तीस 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 किलोच्या गटापासून तर पंच्याहत्तर किलो गटापर्यंतच्या कुस्त्या होणार आहेत. त्यानंतर शेवटचा राऊंड हा ओपन राऊंड होणार आहे. अशा प्रकारचा हा उत्तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा या या ठिकाणी निवडण्यात येत आहे. यामध्ये नाशिक जिल्हा उत्तर महाराष्ट्राच्या परिषदेचे सर्व सदस्य म्हणजे उत्तमरावजी दळवी दळवी असतील, बलकवडेजी असतील, आमचे नामदेवजी गवळे असतील, वाघसर असतील, हे सर्वच कमिटीचे सदस्य, वाळूजी नवले असतील, हे सर्व कमिटीचे सर्व सदस्यांचं यामध्ये मोलाचं सहकार्य आहे. त्यांनी अतिशय कष्ट घेऊन यांनी आमच्या गावाला जो बहुमान दिला त्याबद्दल मी कमिटीचे आणि परिषदेचे मी मनापासून आभार मानतो. आणि पाथर्डी गावच्या वतीनं आणि पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीनं मला या सर्व गावकऱ्यांनी स्वागत अध्यक्ष म्हणून या कामाची नियोजनाची संधी दिली त्याबद्दल मी पाथर्डी पंचक्रोशीचे मनापासून आभार मानेल. आणि अतिशय उत्कृष्ट आणि भव्य दिव्य असा हा उत्तर महाराष्ट्रीय केसरी स्पर्धा या ठिकाणी भरवली आहे. तर माझी पैलवानांना विनंती आहे की आपण सर्वांनी उत्तर महाराष्ट्रामधून यावं, यामध्ये सहभागी व्हावं. पहिलं बक्षीस ओपनचं एकावन्न हजार रुपये आहे, त्यानंतर त्याच्या खालोखाल आहे. गटातले बक्षीसही एकवीस हजार, एकवीस एकतीस हजार असे आहेत. प्रत्येकाला सन्मान चिन्ह आहे आणि जो ओपन गटातला सर्वात पहिला खेळाडू ठरेल त्याला एकावन्न हजार रुपये आणि चांदीची गदा अशा प्रकारच्या बक्षिसांचा समारोह बक्षिसांचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. तरी पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीनं आपला सर्व पैलवानांना आणि नागरिकांना आणि कुस्तीप्रेमींना मी विनंती करतो आणि आव्हान करतो की आपण सर्वांनी शनिवार रविवार म्हणजे शनिवारी चार वाजता या कुस्त्यांचा समारंभ आपल्या शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब तसेच जलसंपदा मंत्री आपले महाजन साहेब आणि क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली या स्पर्धा होत आहे. या सर्वांचा बहुमान या ठिकाणी होत आहे.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.